1 कोटी नाही, 50 कोटी नाही, 100 कोटी नाही, 200 कोटी नाही, 300ही नाही आणि 400ही नाही, तब्बल 450 कोटी रुपयाला महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना चुना लावला गेलेला आहे मागच्या 4 वर्षामध्ये. महाराष्ट्रातले उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी carrier कट्ट्याच्या नावाखाली बळी पडले आणि त्यांनी जवळपास 450 कोटी रुपये एका संस्थेला दिले. ही संस्था महाराष्ट्र शासनाची नाही, ही संस्था University ग्रँट कमिशनची नाही किंवा ही संस्था कुठल्याही केंद्र सरकारची देखील नाही. पण महाराष्ट्राच्या सरकारने या संस्थेला परवानगी दिली आणि या संस्थेने तब्बल 450 कोटी रुपये मागच्या 4 वर्षामध्ये विद्यार्थ्यांकडून वसूल केले गेलेले आहेत आणि त्यांना पुन्हा 5व्या वर्षासाठी मान्यता मिळालेली आहे. हा carrier katta महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी करण्यात आला आणि त्यांच्याकडून जवळपास एका विद्यार्थ्याकडून वर्षाला 365 रुपये वसूल केले गेले. या 365 रुपयामध्ये carrier katta सुरू झाला आणि तब्बल 30 लाख विद्यार्थ्यांना या carrier कट्ट्यामध्ये ओढलं गेलं आणि त्यांच्याकडून जवळपास 450 कोटी रुपये मागच्या 4 वर्षामध्ये आणि आता जर समजा 5व्या वर्षी ते पदार्पण करत असतील तर जवळपास हा आकडा 550 कोटी रुपयापर्यंत जातो आणि 550 कोटी रुपये हे या विद्यार्थ्याकडून या संस्थेने वसूल केलेले आहेत. carrier कट्ट्याच्या नावाखाली हे सगळं सुरू आहे, पण विद्यार्थ्यांच्या करिअरचा बट्ट्याबोळ झालेला मात्र सांगितला जात नाही. कुठल्या विद्यार्थ्याला या carrier कट्ट्याच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळालं हे देखील निश्चित नाही. मार्गदर्शन करणारी यंत्रणा हे विद्यार्थ्यांना ऑनलाईन मार्गदर्शन करते आणि त्यांना सांगते की तुमच्या मोबाईलवरती एक लिंक येईल, त्याला ओपन करा आणि तुम्हाला बघायचं असेल तर बघा. 365 रुपये घेऊन हा कारभार सगळा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मागच्या 4 वर्षामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ऑनलाईन या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारने स्वयं नावाचं एक पोर्टल तयार केलेलं आहे आणि या पोर्टलवरती विद्यार्थ्यांना मोफत carrier कट्ट्याचं मार्गदर्शन मिळतं, पण हा carrier katta मात्र स्वयंवरचा बाजूला राहतो, स्वयंवर केलेलं मार्गदर्शन बाजूला राहतं आणि विद्यार्थ्यांना पेड carrier katta सुरू करावा लागतो आणि 365 रुपये वर्षाचे भरावे लागतात. इकडून तिकडून जमा करून काही विद्यार्थी फीस भरतात, परीक्षा देतात आणि आपलं उच्च शिक्षण पूर्ण करतात. पण अशा परिस्थितीमध्येही या विद्यार्थ्यांना जवळपास 365 रुपये त्यांच्या फीसमध्ये विविध गुणदर्शनाच्या नावाखाली ॲड करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या फीसमधून हे सगळे पैसे वसूल केले जात आहेत. प्रत्येक महाविद्यालयामध्ये एक समन्वयक नेमलेला आहे आणि तो समन्वयक या विद्यार्थ्यांची फीस वसूल करतो. हा पैसा या संस्थेला पुरवतो आणि या शिक्षकाला त्याच्यामधून मिळतं काय? अतिरिक्त मानधन त्याला दिलं जात नाही. त्या शिक्षकाला फक्त तालुका समन्वयकाचा उत्कृष्ट समन्वयक नावाचा एक पुरस्कार दिला जातो, जिल्हा समन्वयकाला उत्कृष्ट जिल्हा समन्वयक नावाचा पुरस्कार दिला जातो. त्यांचा सत्कार काही मंत्र्यांच्या हस्ते केला जातो आणि त्यांना एक ट्रॉफी देखील दिली जाते. याच्या पलीकडे त्या शिक्षकालाही काही मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना ऑनलाईन लिंकच्या पलीकडे काही मिळत नाही.
हा शिक्षण कट्टा ज्यांनी सुरू केलेला आहे, carrier katta ज्यांनी सुरू केलेला आहे, त्या carrier कट्ट्याच्या माध्यमातून एखाद्या अधिकाऱ्याला या carrier कट्ट्यावरती बोलवलं जातं. ऑनलाईन माध्यमातून तो अधिकारी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि तो सांगतो की तुमचं करिअर तुम्हाला कशामध्ये घडवायचं आहे. आता हे सगळं मार्गदर्शन जर विद्यार्थ्याला मोफत मिळत असेल स्वयं पोर्टलच्या माध्यमातून, तर महाराष्ट्र सरकारने हा carrier katta का सुरू केला हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकारने याला मान्यता दिली, एका संस्थेला याचं टेंडर दिलं आणि ती संस्था प्रत्येक विद्यार्थ्याकडून 365 रुपये वर्षाला वसूल करायला लागली. 30 लाख विद्यार्थ्याकडून हा पैसा दरवर्षी वसूल केला जातो आणि या माध्यमातून फक्त ऑनलाईन एखादं लेक्चर आठवड्याला घेतलं जातं आणि विद्यार्थ्यांना ती लिंक पुरवली जाते. हा सगळा खेळ जर आपण बघितला तर हा सगळा खेळ हा फक्त पैसा वसूल करण्याचा खेळ आहे. याच्यामधून कोणत्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळतं हे निश्चितपणानं सांगता येत नाही आणि कुठल्या विद्यार्थ्याला याचा लाभ झाला याचं देखील कुठलंही रेकॉर्ड नाही. आता हे सगळं बघितल्यानंतर किंवा याच्या विरोधामध्ये विद्यार्थी बोलायला लागल्यानंतर काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या जातील आणि आपल्याला दाखवलं जाईल की आम्हाला या carrier कट्ट्याच्या माध्यमातून किती चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्याचा आम्हाला किती चांगला लाभ झालेला आहे असं दाखवलं जाऊ शकतं भविष्यामध्ये. कारण प्रश्न 550 कोटी रुपयांचा आहे. 550 कोटी रुपयामधून नेमकं कोणाचं करिअर घडवलं जातंय हा खरा मूळ प्रश्न आहे आणि कोण कोणाच्या करिअरसाठी प्रयत्न करत आहे. महाराष्ट्र सरकारने या carrier कट्ट्याला का मान्यता दिली? दुसऱ्या बाजूला University ग्रँट कमिशन आणि केंद्र सरकारने जर स्वयं नावाचं पोर्टल सुरू केलं असेल आणि त्या माध्यमातून जर ते विद्यार्थ्याला मार्गदर्शन करत असतील तर हा carrier katta का सुरू केला गेला आणि तोही पेड का? महाराष्ट्र शासनाचे उच्च व तंत्र शिक्षण विभाग अशा प्रकारचा carrier katta स्वतः सुरू करू शकला असतं आणि विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन देखील करता आलं असतं. पण महाराष्ट्र सरकारने असं केलं नाही. महाराष्ट्र सरकारने दुसऱ्या एका संस्थेला याचं टेंडर दिलं आणि त्या संस्थेला 365 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याकडून वसूल करण्याची परवानगी देखील देण्यात आली. या विद्यार्थ्याकडून हा पैसा वसूल केला गेला, पण या विद्यार्थ्यांना मात्र याचा किती लाभ मिळतो आहे याचं कोणतंही सर्वेक्षण अजून झालेलं नाही आणि तशा प्रकारची कुठलीही नोंद या संस्थेकडे नाही. फक्त कुठल्या विद्यार्थ्याने फीस भरलेली आहे त्याला ग्रुपमध्ये ॲड करायचं आणि त्या ग्रुपमध्ये एक लिंक शेअर करायची आणि त्या लिंकच्या माध्यमातून कुठल्या तरी एखाद्या अधिकाऱ्याचं व्याख्यान दर आठवड्याला ठेवायचं, एवढाच काय तो हा उद्योग सुरू असतो. पण याच्यासाठी 550 कोटी रुपये कशाला पाहिजेत हा खरा प्रश्न आहे. अनेक संस्था अशा आहेत ज्या संस्था विद्यार्थ्यांना carrier कट्ट्याच्या माध्यमातून मोफत मार्गदर्शन करतात, त्याचा लाभ अनेक विद्यार्थ्यांनाही होतो. पण या संस्था राहिल्या बाजूला, पण अशा संस्था मात्र पुढे आणल्या गेल्या आणि या संस्थेमधून नेमकं कोणाचं करिअर घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही. पण या संस्थेमध्ये जे कोणी नोकरी करतात किंवा या संस्थेचा जो कोणी मालक आहे त्याचं मात्र करिअर एकदम सेट झालेलं आहे, कारण त्याच्याकडे मागच्या 4 वर्षामध्ये 450 कोटी रुपये जमा झालेत आणि यावर्षी परत त्याच्याकडे 110 कोटी रुपये जमा होणार आहेत. असा हा 550 कोटी रुपयांपेक्षा जास्त असलेला खेळ सध्या खेळला जातो आहे आणि विद्यार्थ्यांकडून हे पैसे वसूल केले जात आहेत.
शिक्षक ज्याला समन्वयक म्हणून नेमलेला आहे तो या विद्यार्थ्याकडून पैसे वसूल करतो आणि तो या संस्थेला देतो. त्या शिक्षकाला उत्कृष्ट समन्वयकाचा पुरस्कार देऊन गौरवित केलं जातं आणि याच्या पलीकडे दुसरं काहीही होत नाही. त्या शिक्षकालाही अतिरिक्त मानधन मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना तर अजिबात नाहीच नाही. अशा प्रकारचा हा खेळ नेमका का सुरू केला गेलेला आहे? स्वयं पोर्टल असताना स्वयं पोर्टलच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन या समन्वयकांनी करून घेणं गरजेचं आहे आणि स्वयं पोर्टलच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन मिळवून देणं देखील गरजेचं आहे. पण स्वयं पोर्टलवरती मात्र अशा प्रकारचं काम हे समन्वयक करत नाहीत, कारण स्वयं पोर्टल या समन्वयकांना कोणताही पुरस्कार देत नाही. पुरस्कार मिळावा म्हणून विद्यार्थ्यांकडून हे समन्वयक पैसे वसूल करतात आणि त्या संस्थेला देतात. फक्त पुरस्कार घेऊन मंत्र्याच्या हस्ते सत्कार घेऊन तो फोटो सोशल मीडियावरती शेअर केला जातो आणि घरामध्ये देखील लावला जातो. पुरस्काराची ट्रॉफी एका खिडकीत ठेवली जाते आणि दाखवलं जातं की आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या carrier kattaचा उत्कृष्ट समन्वयक पुरस्कार मिळालेला आहे. पण त्या विद्यार्थ्यांचं काय ज्यांनी या संस्थेला 550 कोटीपेक्षा जास्त रुपये दिलेले आहेत. हा सगळा पैसा येणाऱ्या काळामध्ये वसूल झाला पाहिजे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांचे पैसे वसूल केले गेले आहेत त्या त्या विद्यार्थ्याचे त्या त्या समन्वयकाच्या मार्फत हे सगळे पैसे त्याला रिटर्न केले पाहिजेत. कारण हा पैसा कुठल्याही फीसमधला नव्हता, हा पैसा महाराष्ट्र सरकारचाही नव्हता, केंद्र सरकारचाही नव्हता. विद्यार्थ्यांना स्वयं पोर्टलपासून परावर्तित केलं गेलं आणि मोफत मार्गदर्शन मिळण्याऐवजी त्याला पैसे देऊन मार्गदर्शन केलं गेलं. हा सगळा पैसा वसूल केला गेला पाहिजे. आपल्याला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. carrier kattaच्या माध्यमातून झालेली ही विद्यार्थ्यांची लूट थांबली पाहिजे का आणि विद्यार्थ्यांना त्यांचा पैसा परत मिळाला पाहिजे का? आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.